नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक पटकन रिव्ह्यू बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. अद्वैत म्हणतो, मी तुझ्या घरच्यांना एवढी मदत केली, तुमच्या घराचा प्रॉब्लेम झाला तेव्हा मदत केली आणि तू गेली घर सोडून. कला म्हणते, हो असं आहे का? मग मी पर उद्याच्या उद्या तुझ्या उपकारांची परतफेड करेन. अद्वैत म्हणतो, अगं मी त्या अर्थाने बोलत नव्हतो. कला म्हणते, ठीक आहे, ते तुझ्याकडेच ठेव, आता माझ्या मागे मागे येऊ नको. अद्वैत म्हणतो, जा तू, मी नाही येणार तुझ्या मागे. त्या दोघांचे परत भांडण सुरू होतं. मंदिरात झोपलेला एक माणूस असतो, तो म्हणतो, झोपू द्या ना शांतपणे. ते दोघेही एकाच वेळेस बोलतात, झोपा ना मग. मग ते दोघेही घरी जातात. सकाळी कला पैसे देण्यासाठी चांदेकरांच्या घरी निघते. संगीता तिला साखर देते, म्हणते, ह्या मुलीला कधी कधी थांबवणे माझ्याही हातात नाही. इकडे बाबा अद्वैतला म्हणतात, आबा अद्वैतला म्हणतात, का रे झोप नाही झाली का? तुझे डोळे असे का दिसत आहेत? अद्वैत डोळे चोळत असतो आणि त्याला कला दिसते. त्याला वाटते त्याचा भ्रमच आहे. तेवढ्यात आबा म्हणतात, अरे कला ये ना. कला म्हणते, नाही आजोबा, आत यायला नाही आले. आणि चांदेकरला अद्वैतला आवाज देते, म्हणते चांदेकर. अद्वैत तिच्याजवळ येतो. सरोज म्हणते, ए मुली, अजून किती त्रास देणार आहे चांदेकरांना, बंद कर ही तुझी नाटकं. गेली होतीस ना घर सोडून. कला अद्वैतच्या हातात पैसे टेकवते, म्हणते, परत तुमच्या घरात घुसून नातं जोडायला नाही आले, पैसे देऊन उपकारांची परतफेड करायला आली आहे. आणि तिथून निघते. अद्वैत म्हणतो, खरे थांब. तेवढ्यात कलाचा पाय घसरतो, ती पडणार. तेवढ्यातच अद्वैत तिला पकडतो, म्हणतो, मला हे पैसे नको आहे आणि तू हे काय बोलतेस, उपकारांची परतफेड वगैरे. कला म्हणते, चांदेकर तू खूप मदत केलीस आम्हाला, पण मला हे ओझ्यातून मुक्त व्हायचं आहे. अद्वैत म्हणतो, नको हे पैसे मला. कला म्हणते, मग मी ठेवून काय करू? इकडे सरोज अद्वैत अद्वैत आवाज देत असते, पण अद्वैत काय ऐकत नाही. अद्वैत म्हणतो, आणि ऑफिसला कधी येणार आहेस तू? कला म्हणते, नाही मी येणार नाही. अद्वैत म्हणतो, काम असं अर्धवट सोडू नये. कला म्हणते, ज्याने नातं अर्धवट सोडलं त्याने हे शिकू नये. आणि कला तिथून निघून जाते. इकडे रोहिणी सरोजला म्हणते, बघितलंस ना आपला अद्वैत कसा मागे मागे करतो ते. अद्वैत काय होता असं तू, काय झालं असं तू. अद्वैत येतो. सरोज म्हणते, सरोजला म्हणतो काय? सरोज म्हणते, का मागे मागे जात होतास तू? करू दे ना तिला काय करायचं आहे ते. ही म्हणजे गुंड प्रवृत्ती झाली, कुणाच्याही घरात घुसायचं, काहीही करायचं. सरोज सगळ्यांना म्हणते, आता कुणाला काही काम नाही वाटतं, भांडण बघायला खूप मज्जा येते का? सगळे रूममध्ये जातात. इकडे अद्वैत ते पैसे अंबाबाईसमोर ठेवतो आणि त्याची पूजा करतो. आबा म्हणतात, वा अद्वैत, हे कसं सुचलं तुला? अद्वैत म्हणतो, खरे असंच करते ना, म्हटलं मी तिला फॉलो करावं. आबा म्हणतात, अंबाबाई या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, लक्ष ठेव गं त्यांच्यावर. इकडे पक्या काजलकडे येतो. तो काजलला काजलभाई असे हाक मारतो. परत म्हणतो, नको, हिच्या आयुष्यात आत्ताच एवढं सगळं झालं, हिला आवडणार नाही. नंतर म्हणतो, काजल माझी बाईक चालू होत नाही ना, चल ना यार. संगीता म्हणते, तुझी बाईक काजलचा हात लागल्याशिवाय चालूच होत नाही ना. काजल त्याला म्हणते, तुला हे शोभत नाही यार. काय काजल काय, का प्रकाशराव काय, नमस्कार चमत्कार.
काय बस काय यार. काजल संगीताला म्हणते, आई मी यातनं बाहेर पडण्याचा खूप प्रयत्न करते. संगीता म्हणते, हो बाळा, सगळं चांगलं होणार आहे. संगीता दिनकररावांना म्हणते, आपली काजल पण आता बाहेर पडते तर तिच्या लग्नाचा विचार करायला हवा. दिनकरराव म्हणतात, एवढी घाई का करतेस तू? संगीता म्हणते, घाई नाही हो, पण परत पैसे आले तर थोडे सोनं नाणं घेऊन ठेवू. दिनकरराव म्हणतात, ठीक आहे घेऊ. तेवढ्यात कला येते. संगीता म्हणते, आलीस का, झालं काम? बघ तुझं आणि काजलचं आता सगळं चांगलंच होणार आहे. इकडे रजनीने आंब्याचा शिरा बनवलेला असतो. रजनी आणि अनामिका सगळ्यांना शिरा देतात. शिरा बघितल्यावर अद्वैतला आंबा खाताना कला दिसते. मग तो तसंच मटक मटक आवाज करत शिरा खात असतो. सगळे त्याच्याकडे बघून हसतात. सरोज म्हणते, अद्वैत असा का आवाज करतो, नीट खा ना, एवढा का आवाज करतोयस, एवढा एटिकेट्स पाळणारा तू. इकडे संगीता कलाला जेवायला बसवते, म्हणते बस आमच्याबरोबर. कला पहिलाच घास खाते आणि म्हणते, आ किती तिखट आहे. संगीता म्हणते, नाही भाजी तर तिखट नाही, तुला ना जावई बापूची सवय लागली, त्यांना अजिबात तिखट लागत नाही ना. कला म्हणते, हो लागली सवय, मग काय करू आता. आणि हा भाग इथेच संपतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा भाग प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.